युनिक मैत्री सेवा फाउंडेशनचे वैभव चव्हाण आहेत, त्याबरोबरच आणखीही कार्यकर्ते नागरिक आहेत. वैभवजी, पहिल्यांदा तुमच्याकडे जाऊया. महापालिकांच्या निवडणुकांमध्ये सगळ्यात महत्वाचे जे प्रश्न आहेत ते आरोग्य आणि शिक्षणाचे. तुमच्या काय मागण्या आहेत?
ॲक्च्युली आरोग्य आणि शिक्षणावर ॲक्च्युली महा महानगरपालिकेने फोकस केला पाहिजे. Because आता जवळजवळ आम्ही आता दोन वर्ष झाले आम्ही या समाजसेवेमध्ये काम करतोय, तर आम्हाला बरेच ठिकाणी आम्हाला समजतं की आता जिथे नगरसेवकाचे जे इलेक्शन आहे जे पुढे ढकलले जात आहेत, तर त्याच्यामुळे आपल्या या सामान्य जनतेवर त्याचा खूप इफेक्ट पडतोय. Because आता काही जरी बघायला गेलो तर लोकांना काही शिक्षणासाठी किंवा काही तर आपला प्रत्येक वॉर्डचा एक नगरसेवक हा आपला हक्काचा नगरसेवक असतो, बरोबर? तर हा नगरसेवकच नाहीये आजच्या डेटला बघायला गेलो आणि तुम्ही बघावं तेव्हा इलेक्शन पुढे ढकलले जात आहेत, ढकलले जात आहेत. ते मग स्थानिक जनतेने मग काय करायचं, कोणालाही प्रश्न विचारायचा?
खरंय. हे सगळे प्रश्न मुंबईकरच पूर्ण अनुभवत आहेत. तुमचं काय म्हणणं आहे, काय अपेक्षा आहेत नागरिकांच्या?
नागरिकांच्या अपेक्षात म्हणजे अ, रस्त्याचा प्रॉब्लेम होतोय, परत अ, पाण्याचा प्रॉब्लेम होतोय, ते सगळे प्रश्न आम्ही कोणाकडे मांडणार? कारण कोरोनाच्या काळापासून नगरसेवकाचं काहीच दाखवलेलं नाही ना, कारण इलेक्शन होत नाही त्याच्यामुळे नगरसेवकच नाही. मग नगरसेवक असेल तर ती गोष्ट आमदाराकडे जाणार ना. मध्यस्थितीला माणूसच नाही तर मग आम्ही प्रश्न कोणाला विचारायचे? परत शिक्षणासाठी काही प्रॉब्लेम असेल, कोणाला फीचे प्रॉब्लेम असतात, कोणाचा घरगुती इश्यू असतात, ते सगळे आम्ही कोणाकडे मांडणार? त्यासाठी आम- इलेक्शन लवकरात लवकर होणं खूप जास्त गरजेचं आहे.
बरोबर आहे. शिक्षण, आरोग्य या आणि व्यवस्थापन याच्यावर आपण फोकस करतोय. वैभवजी, तरी सुद्धा म्हणजे तुम्ही नगरसेवकांची वाट बघत बसलेला नाही आहात, तुम्ही तुमच्या परीने समाजासाठी, नागरिकांसाठी काम करताय. काय काम करता?
आम्ही आता सध्या बघायला गेलं तर आम्ही शिक्षणावर आम्ही जास्त फोकस केलेला आहे. आम्ही फ्री ऑफ कोर्सेस जे जवळजवळ पंचवीस हजाराचे कोर्सेस आहेत, पन्नास हजाराचे कोर्सेस आहेत, जे गरीब मुलांना ते करायला जमू जमत नाही, तर ते आम्ही ते कोर्सेस आम्ही फ्री ऑफ कॉस्ट शिकवतोय. त्यासाठी आम्ही स- आदर्श स्कूलचा सपोर्ट घेतोय. त्याचबरोबर आमचं तसंच आम्ही मेडिकल कॅम्प घेतोय. आम्ही आरोग्यावर पण आम्ही फोकस देतोय. आम्हाला जसं जमेल तसं आम्ही free of cost medical card देतोय. त्या कार्डवर फ्री ऑफ कॉस्टमध्ये ऑपरेशन्स होत आहेत, त्यानंतर मेडिसिन्स मिळतात. म्हणजे आम्ही हे आम्ही सर्व एक एक कार्यक्रम आम्ही राबवतोय सध्या तरी. जो.
बरोबर. म्हणजे जे महापालिकेने नगरसेविका सेवकांनी करायला हवं ते तुम्ही करताय.
Subscribe to Oneindia and never miss an update.